हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
काय आपल्या ओमी हे या सगळ्या प्रकरणामध्ये
हा हा, अरे त्याच्या काय झाला, ओमी आणि तिची मैत्रीण या दोघांचा प्रायव्हेट व्हिडिओ कॉल ना एका क्रिमिनलच्या हातात लागला आहे आणि तो व्हिडिओ डिलीट करायचे तो 1 लाख रुपये मागत आहे आणि पैसा दिला नाही ना तर तो व्हिडिओ व्हायरल करणार आहे.
हे सगळं आपल्या ओमी सोबत झालंय?
हा
तू एक मिनिट थांब.
हा,
हा ओमी, ओमी लवकर बाहेर ये.
ओमी, ओमी लवकर बाहेर ये, मला पण राग आला आहे, लवकर ओमी इकडे ये.
ओमी इकडे ये, तू इकडे ये. ओमी, ओमी हे सगळं काय आहे?
अरे आत्या, ओमी हेमी हेमी ओमी असा करत बसू नका, स्पष्ट काय ते बिचारा
हा हा ओमी, ओमी अरे असले सगळे व्हिडिओ बघत असतोस तू सोशल मीडियावरती? हा अरे बाळा, तुझं वय काय, तू करतोयस काय? हे हे तुझं वय काय हे सगळं बघण्याचं?
असा आपल्याला वाटतो आहे.
बरोबर बोलतोयस तू. तुला सांगते गजोदर, अरे अगदी काल काल परवापर्यंत हा मुलगा माझ्या अंगा खांद्यावर खेळणार रे.
काल परवा? अरे काल परवा नाही, बरसो झालो असणार.
तू गप्प बस. ओमी, ओमी अरे तुझं वय काय, तू करतोयस काय?
काय काय
अरे आपलं घराणं काय, आपल्या घराण्याची प्रतिष्ठा काय?
काय काय?
हे बघ ओमी, अरे तुझे बाबा कॉलेजात प्राध्यापक आहेत, प्राध्यापक. तुझे आजोबा निवृत्त सैनिक.
हा, तुझी आत्या लावणी नाचणारी
हा काय?
मोठा कलाकार बाई.
तू जरा गप्पा बस. ओमी, उमी, अरे हे तू काय केलंस बाळा? अरे तुला शोभतंय का हे सगळं? उमी, तुला कळतंय का? अरे लोकांनी तुझ्या पंजोबांना धोतर आणि कोटात पाहिलं, तुझ्या आजोबांना सैनिकी गणवेशात पाहिलं, तुझ्या बाबांना प्राध्यापकी म्हणजे शिक्षकी पोशाखात पाहिलं, आणि आता आता लोक तसं पाहतील तुला?
एकदम खुला.
अरे मुला, अरे काय केलंस ओमी तू, काय केलंस? गजोदर,
हा
मला ना आता दादा वहिनीशी बोलायलाच पाहिजे.
आता तुम्ही बोलाच. हा
मी आत्ताच्या आता दादाला कॉलेजातून बोलावून घेते.
बोलवूनच घ्या.
माझा फोन कुठे? माझा फोन नाही.
आतू प्लीज, आतू प्लीज. ए आतू प्लीज प्लीज काही नाही आता. आतू शांत बस. आतू तू बी कॉल करा.
हा,
हा
हॅलो दादा, तू लवकर घरी ये.
तू हे काय केलंय ओमकार? आम्हाला कुठे तोंड दाखवायला जागा ठेवली नाहीयेस तू.
खरंच अभ्यंकर घराण्याचं नाव एकदम खराब केलंय यांनी.
अरे मी प्राध्यापक आहे आणि तुझे आजोबा निवृत्त सेवा.
दादा, झालंय माझं बोलून सगळं.
नाही पण काय एक बरा झाला आहे, त्याने मला स्वतःहून येऊन सांगितलं आहे. लपवलं असतं तर केवढा मोठा मॅटर झाला असता. पण काय घरातल्या मोठ्या माणसांना सगळा सांगितलं पाहिजे म्हणून मी आत्याला आधी सांगितलं आहे.
पण मी काय म्हणते, मुलगी तशी चांगली आहे ना, सून करून घ्यायला काय हरकत आहे?
नंदिनी, तू जरा शांत राहशील? हा, तुला कुठे काय बोलावं काहीच कळत नाही का ग?
दादा तू जरा थांब. अगं वहिनी, ज्या मुलीमुळे आपल्या ओमीला एवढे प्रॉब्लेम फेस करावे लागतायत, अशा मुलीला तू तुझी सून करून घेणार आहेस का?
अगं बाई, खरंच ग, माझ्या लक्षातच नाही आलं ग प्राजक्ता.
ते जाऊ द्या, मी काय म्हणतो, आत्ता काय करायचं याचा विचार कर.
हो दादा, आपण अनन्याला फोन करून अर्जंट बोलवून घेऊया का?
हा हे बरोबर आहे, तुम्ही अनन्याला कॉल करा, तीच या प्रॉब्लेमवर सोल्युशन काढणार आहे.
हो बरोबर बोलतेस तू. नंदिनी, फोन कर तिला.
हो.
एक मिनिट. हॅलो.
हॅलो.
हा आई, अगदी वेळेवर फोन केलास. आत्ता जस्ट लंच ब्रेक संपलाय.
अगं ऐक ना, मी काय म्हणते ते ऐक ना, ऐक ना.
हो, मी पोटभर जेवले. हा, तू सांगितल्याप्रमाणे मी नाश्ता कमी केला होता, त्याच्यामुळे जेवण पोटभर झालंय.
अगं मी काय म्हणते पहिले माझं ऐक तर. अगं
विसरले, नाश्त्याला पोहे होते, छान होते पोहे. तुझ्या हातची चवच वेगळी आहे गं. म्हणजे तुझ्या हातचे पोहे ना जगात भारी आहे. हा, तर जगातले पोहे नाही खाल्ले मी, पण भारीच असतील याची खात्री आहे मला.
अगं अगं अनन्या, मी काय म्हणते आधी ते ऐक तर. अगं अनन्या, माझं तर ऐक आधी.
जेवणात वरण भात, पोळी, वांग्याचं भरीत, मटकीची उसळ, चटणी, कोशिंबीर, लोणचं, पापड, गुलाबजाम सगळं काही होतं आणि खूप छान जेवण होतं.
अगं अगं तू मला, अगं मला काही बोलूच देत नाहीये तू.
बरं ऐक, वर्कशॉप आता सुरू होईल, मी ठेवते फोन. चल बाय.
अगं अनन्या, अनन्या, अगं ठेवला तिने फोन, मला काही बोलूच दिलं नाही.
हेच होणार होतं. अनावश्यक तिला फोन करत राहते सारखी. मग दुसरं काय होणार होतं महत्वाच्या वेळी?
दादा, मी काय म्हणते, त्यापेक्षा तू कर ना तिला कॉल, म्हणजे तिच्या लक्षात येईल की काहीतरी महत्वाचं आहे.
हो.
दादा, मला काय वाटतं ना, आपण हे सगळं बाबांच्या कानावर पण घालायला हवं.
अगं पण ते गावी गेले आहेत ना.
तू त्यांना पण फोन कर.
पण हा विषय त्यांच्या कानावर गेला ते ह्याचं काय करतील?
बाबा प्लीज तुम्ही आजोबांना फोन नका करू ना, त्यांना कळलं तर ते मला गोळी घालतील.
हो ओंकार, शांत हो, शांत हो, शांत शांत शांत.
प्लीज.
हे बघ, मला वाटतं तू तुझ्या रूम मध्ये जाऊन बस. हो, काही होणार नाही, काही होणार नाही. हा, जा जा, तू शांत हो, तुझ्या रूम मध्ये जा. जा म्हटलं ना, जा.
हॅलो, हां बाबा, तुम्ही कसं काय फोन केलात?
हो अनन्या, मला सांग तू कधी येतेस?
काय झालं?
अगं आपला ओंकार एका प्रकरणात अडकलाय.
म्हणजे
हो अगं, ओंकार आणि ओंकारची मैत्रीण यांचा एक प्रायव्हेट व्हिडिओ एका क्रिमिनलच्या हातात लागलाय.
काय काय सांगताय बाबा?
हो ग, आता ते सतत फोन करून मोठ्या रकमेची मागणी करतायत आणि पैसे नाही दिले तर तो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकीही देतायत ग.
बाबा हे बघा, मी निघते लगेच. हो, घरी यायला तरी मला 2 तास लागतील.
बरं मग मी तोपर्यंत ना थोडी रक्कम त्यांना देऊन शांत करतो. हा
बाबा तुम्ही असं काहीही करणार नाही आता.
अगं पण सतत त्यांचा पैशांसाठीच फोन येतोय असं ओमी सांगत होता.
येऊ दे,
अगं ते ओमीचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकीही देत आहेत.
देऊ दे.
अगं पण त्यांनी
बाबा मी म्हंटल ना, तुम्ही अजिबात काळजी करू नका. मी आल्यावर बघते काय ते.
म्हणजे तू येईपर्यंत आम्ही काहीही करायचं नाही.
नाही, काहीही करू नका, शांत राहा.
ठीक आहे.
मी यार काय काय उद्योग करून ठेवतो हा मुलगा. काय करू आता?
सदा, अरे त्या ओमीचा तसला व्हिडिओ बाहेर आला तर काय होईल रे ओमीचं? अगं त्याचं आयुष्य बर्बाद होईल. मला
हो हो आई, शांत हो.
अरे आजी तुम्ही शांत हो बा, टेन्शन नका घेऊ.
हा हो, काही नाही होणार अगं.
What's going on? काय झालं? काय झालं सदा?
हो मी सांगतो, तुम्ही बसा बसा, सगळे बसा. बस मावशी.
अरे काय झालं सदा, तू लवकर आलास कॉलेजमधनं.
हो मावशी, मला प्राजक्ताचा फोन आला म्हणून आलो.
अरे पण एवढं सडनली बोलवून घेतलं, एनी प्रॉब्लेम?
मी सांगतो आहे, मी सांगतो आहे. प्यारी आजी, काय झाला माहित आहे? आपला ओमी आहे ना, त्याच्या आणि त्याच्या मैत्रिणीचा एक प्रायव्हेट व्हिडिओ क्रिमिनलच्या हातात लागला आहे आणि तो तिला ब्लॅकमेल करत आहे, पैसा मागत आहे.
अरे त्यात काय एवढं? फॉरेन कंट्रीजमध्ये सगळं नॉर्मल गोष्ट आहे. आणि लक्ष्मी, तू का एवढी टेन्स आहे? Don't take tension. अरे हे सगळं नॉर्मल आहे फॉरेनला. पैसे द्यायचे आणि मिटवून टाकायचं. पाहिजे तर मी देते तुला.
हे बघ मावशी, अनन्याने सांगितलंय ती येईपर्यंत एकही पैसा त्यांना द्यायचा नाहीये.
मी खरं सांगू, मला मला ओमकारची खूप काळजी वाटते. त्याला ह्याच्यातून कसं बाहेर काढायचं ना तेच कळत नाहीये. नाही, त्याचं जे हे असं चित्र लोकांच्या समोर आलं ना तर आपल्या कुटुंबाची बदनामी होईलच, पण त्याचंही आयुष्य बर्बाद होईल. काय करावं काही कळत नाहीये. मला असं वाटतं पॅरी म्हणते तसं करावं, दोन पैसे देऊन टाकावे आणि हे प्रकरण मिटून टाकूया. हा,
अहो आई, दोन पैसे तुमच्या लहानपणी चालायचे, आता ओमीच्या लहानपणी दोन पैसे कसे चालणार आहे बरं?
नंदिनी, तुला दोन पैशाची अक्कल नाहीये, जरा शांत राहा ना.
ती अनन्या पण नेमकी बाहेर गेली, ती आल्याशिवाय काही खरं नाहीये.
नाही आई, आई अनन्या निघाली आहे तिथून, येईल 1.5-2 तासात. ती येईपर्यंत काहीच करायचं नाही असं सांगितलंय तिने. आपल्याला शांत राहायला सांगितलंय तिने, कळलंय?
ती ती म्हणाली आहे ना शांत राहा म्हणून, म्हणाली आहे ना,
हो.
मग मग तिच्या नक्की डोक्यात काहीतरी चालू असणार. हा,
प्रणाली, प्रणालीचे बाबा इन्स्पेक्टर आहेत. प्रणाली, प्रणाली, हा.
हॅलो प्रणाली, तू घरी आहेस का ग? बाबा आहेत का? प्लीज देतेस का त्यांना? माझं एक काम होतं अगं, प्लीज दे ना. नमस्कार काका, मी अनन्या. ॲक्च्युली बाबांचा मला मगाशी फोन आला होता. माझा लहान भाऊ आहे ना ओमी. Thank you काका.
हॅलो,
ओमी,
कोण?
ओमी, मी बोलते. मी स्वीटी.
स्वीटी, स्वीटी, तुझा आवाज असा का येतोय? आणि हा नंबर माझा तुझ्याकडे नाहीये.
माझा आवाज असा येतोय कारण मी चोरून बोलते आणि हा नंबर माझा नाहीये.
स्वीटी, मला काही कळत नाहीये.
ॲक्च्युली त्या लोकांनी म्हटलं होतं ना की पैसे नाही दिले तर ते उचलून घेऊन जातील. त्यांनी उचलून घेऊन आले मला इथे.
व्हॉट?
हां,
Oh my God!
मला इथे कोंडून ठेवलंय आणि इथला एक माणूस दारू पिऊन पडलाय म्हणून मी त्याचा फोन घेतला.
अगं तू दारू पिऊन पडलाय तर मग तू तिथून पळ ना.
ते पॉसिबल नाहीये कारण इथे खूप सिक्युरिटी आहे ओमी.
वाय? तू आता कुठे आहेस?
ते मला नाही माहीत मी कुठे आहे, पण मला खूप भीती वाटते ओमी. आणि बेबी, हे लोक मला मारून टाकतील. मला प्लीज इथनं घेऊन चल. मी काय करू मला काही कळत नाहीये. प्लीज मला सोडव इथनं.
पण मी तुला कसं सोडवू? तू कुठे आहेस हे मला कसं कळणार? आणि तू मला काहीतरी सांगशील तर मी तुला शोधत शोधत तिथे येईन, पण मला काहीच ॲड्रेस माहीत नाहीये तर मग मी तिथे कसा येऊ?
ते मला सांगता येणार नाही, पण बाहेर मी एका माणसाला काहीतरी बोलताना बघितलं होतं.
काय ऐकलंस?
तो बोलत होता की मैं कालापाडा गोडाऊन नंबर 2 पे ड्युटी कर रहा हूँ.
Kalapada godown number 2.
हो, आणि हे गोडाऊन सारखंच आहे. मला खूप भीती वाटते. मला प्लीज इथनं घेऊन चल.
Don't worry Sweety, मी येतोय.
ओमी, अरे मी काय म्हणतो, ओमी, ओमी.
साहेब, बाहेर अनन्या मॅडम आले आहेत.
बोला, पाठवा त्यांना. ये अनन्या.
नमस्कार काका. सॉरी काका, मी तुम्हाला डिस्टर्ब नाही ना केलं?
अगं नाही नाही, पण अनन्या आता मला सांग, सविस्तर सांग नेमकं काय झालंय.
हो काका, माझा लहाना भाऊ ओमकार, त्याच्या बाबतीत एक वेगळाच प्रॉब्लेम झालाय. काही दिवसांपूर्वी त्याची एका मुलीशी मैत्री झाली, स्वीटी नाव आहे तिचं. त्यांचं बोलणं वाढलं, व्हिडिओ कॉल्स व्हायला लागले आणि त्यांचा एक विवस्त्र व्हिडिओ कॉल कोणाच्या तरी हाती लागलाय आणि तो ज्यांच्या हाती लागलाय ते आता ह्याला ब्लॅकमेल करतायत, पैशांची मागणी करतायत आणि वर असंही म्हणतायत की तुम्ही जर पैसे नाही दिले तर आम्ही तो विवस्त्र व्हिडिओ व्हायरल करू. मला काही सुचतच नव्हतं म्हणून मी तुमच्याकडे आले.
बरं अनन्या, तू आधी शांत हो. तू एक चांगलं काम केलंस की तू माझ्याकडे आलीस. काय आहे, हल्ली सायबर क्राईम खूप वाढायला लागलेत आणि त्यात एक टोळी मात्र फारच सक्रिय झाली. ही गँग काय करते, भोळ्या भाबड्या मुलांना ट्रॅप करते आणि मग एखाद्या चांगल्या मुलीशी मैत्री करायला लावते. मग फोन कॉल, मग मेसेज, व्हिडिओ कॉलमध्ये ही मुलं काहीतरी चुकीचं करून बसतात आणि सुरू होतो ब्लॅकमेलिंगचा गेम. मुलं घाबरतात आणि ह्या ब्लॅकमेलिंगमुळे ते पैसे भरायला लागतात, तक्रार करत नाहीत आणि त्यामुळे ही प्रकरणं वाढत जातात. पण या गँगच्या आम्ही मागावर आहोत. अडचण फक्त एवढीच आहे की ही गँग सातत्याने आपले फोन नंबर्स, गेटअप आणि अड्डे बदलत आहेत, त्यामुळे थोड्याशा अडचणी येत आहेत.
मग आता?
नाही, काही काळजी करू नकोस. आता आम्ही व्यवस्थित सापळा रचलेला आहे, केव्हाही ती गँग आमच्या ताब्यात असेल. पण अनन्या, तू म्हटल्याप्रमाणे ही केस मित्रमैत्रिणींची आहे, त्यामुळे ओंकारच्या मित्रमैत्रिणींची आपल्याला माहिती मिळवावी लागेल, त्यांच्याकडून माहिती काढावी लागेल. तुर्तास मी तुला एक हमी देतो, काहीही झालं तरी हा व्हिडिओ व्हायरल होणार नाही.
खरंच काका?
100%.
ठीक आहे, मी आजच ओमीशी आणि त्याच्या काही मित्रमैत्रिणींशी बोलते आणि बघते काही माहिती मिळते का.
ग्रेट.
पण काका, या सगळ्या प्रकरणामुळे घरातले सगळेच खूप जास्त घाबरलेत. तुम्ही जर एकदा घरी आलात आणि त्यांच्याशी बोललात तर फार बरं होईल.
Yes, I can understand. तू काळजी करू नकोस. नेमकं माझं काम तुमच्याच विभागात आहे. ते काम संपलं की मी थेट तुमच्या घरी येतो. हां, त्यामुळे घरच्यांना सांग निर्धास्त राहा आणि तूही काळजी करू नको. ठीक आहे, ये.
Thank you काका.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी हण शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी आवडे सर्वांना. ही आमची अनन्या, अनन्या हिची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या ही आमची अनन्या, अनन्या.